आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. पंढरपूर येथील एका बँकेच्या बाहेरून एका व्यक्तीची लाखो रुपयांची पैशाची बॅग घेऊन पळून गेलेल्या आंध्र प्रदेशातील आंतरराज्यीय चोरांच्या टोळीतील चोरट्यांना पंढरपूर गुन्हा प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून बेड्या ठोकल्या आहेत. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत पोलिसांकडून समजलेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा हा पंढरपूर शहरातील सरगम चौक येथे असलेल्या एच डी एफ सी बँकेच्या बाहेर घडला होता. यातील फिर्यादीची पैशाची बॅग ही चोरीला गेली होती. त्याप्रमाणे तपास केला असता सदरचा गुन्हा करणारे आरोपी हे कापरला टिप्पा, पोस्ट बिटरगुंटा, तालुका कावली, जिल्हा वेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश येथील असल्याची खात्री झाली होती. सदर आरोपीच्या मागावर पोलीस होते. त्या टोळीतील काही आरोपी हे आंध्र प्रदेशमधून निघाले असून ते सोलापूर जिल्ह्यात येणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने गुन्हा प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांनी सापळा रचून गुन्ह्यातील दोन संशयित आरोपींना गुन्हा करतेवेळी वापरलेल्या दोन्ही मोटरसायकलीसह ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे चोरी करण्याकरता वापरले जाणारे काही संशयित वस्तू मिळून आल्या आहेत. तसेच गुन्ह्यात चोरीस गेलेल्या रकमेपैकी तीन लाख रुपये जप्त करण्यात आले आहे. योहान प्रसाद गुडेटट्टी वयवर्ष शेहेचाळीस, धंदा मजुरी व रवी नागराज नायडू वयवर्ष एकोणपन्नास, धंदा मजुरी, दोघे राहणार कापरला टिप्पा, पोस्ट बिटरगुंटा, तालुका कावली, जिल्हा वेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले, पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, पोसई राजेश गोसावी, सपोफो शरद कदम, सफोफो कल्याण ढवणे, पोलीस हवालदार सुरेश हेंबाडे, सिरमा गोडसे, प्रसाद औटी, सचिन हेंबाडे, विठ्ठल विभूते, police Naik Ingale, police constable Nilesh Kamble, police शिपाई शहाणी मंडले, समाधान माने, पोलीस कॉन्स्टेबल बजरंग बिचकुले, चालक बडे तसेच सायबर शाखा पोलीस ग्रामीणचे पोलीस शिपाई रतन जाधव यांनी केली आहे.